बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
सावंतवाडीतील धाकोरे गावातील ग्रामस्थांनी पस्तीस वर्षांपासून सुरू असलेल्या संघर्षाला अखेर पूर्णविराम दिलाय. पालकमंत्री नितेश राणे यांच्या विशेष पाठपुराव्यामुळे आणि प्रशासनाच्या समन्वयित प्रयत्नांमुळे गावातील सरकारी अधिकृत रस्ता अखेर अतिक्रमणमुक्त झाला आहे. हा ऐतिहासिक विजय धाकोरे आणि बांदिवडेवाडी येथील ग्रामस्थांच्या एकजुटीचा प्रतीक बनला असून तहसीलदार श्रीधर पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई पार पडली. गेल्या पस्तीस वर्षांपासून धाकोरे गावातील होळीचे भाटलेपासून बांदिवडेवाडीपर्यंत जाणारा महत्त्वाचा सार्वजनिक रस्ता काही व्यक्तींच्या अतिक्रमणामुळे पूर्णपणे बंद झाला होता. यामुळे अनेक कुटुंबांना प्रचंड गैरसोयीचा सामना करावा लागत होता. ग्रामस्थांनी वेळोवेळी संबंधित प्रशासकीय अधिकाऱ्यांकडे याबाबत तक्रारी केल्या, उपोषणं केली, परंतु हा प्रश्न दीर्घकाळ प्रलंबित राहिला होता. मात्र ग्रामस्थांनी आपला लढा सोडला नाही. अखेरीस त्यांनी हा प्रश्न पालकमंत्री नितेश राणे यांच्याकडे मांडला. त्यांनी या गंभीर प्रश्नाची दखल घेत तात्काळ प्रशासनाला यावर ठोस कारवाई करण्याचे निर्देश दिले. यामुळे या प्रक्रियेला गती मिळाली. तहसीलदार श्रीधर पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली ही कार्यवाही पार पडली. प्रशासनानं जेसीबीच्या मदतीने अतिक्रमण हटवून रस्ता पूर्णपणे मोकळा केला. यावेळी तहसीलदार, ग्रामपंचायत सदस्य, पोलीस पाटील आणि मोठ्या संख्येने स्थानिक ग्रामस्थ उपस्थित होते. विशेष म्हणजे याबाबत सामाजिक कार्यकर्ते राजू साटेलकर यांनी मोठी मेहनत घेतली होती. अनेक वेळा त्यांनी याकडे प्रशासनाचं लक्ष वेधलं होतं, वेळोवेळी पाठपुरावा केला होता, तसंच उपोषणाचे हत्यार देखील उपसले होते. अखेर त्यांनी पंधरा ऑगस्ट रोजी पालकमंत्री नितेश राणे यांची भेट घेत याबाबत निवेदन सादर करीत त्यांच्याशी विस्तृत चर्चा केली होती. त्यानंतर पालकमंत्र्यांनी याबाबत ठोस कार्यवाही करण्याचे आदेश प्रशासनाला दिले होते. प्रशासनानं कारवाई करत अखेर हा रस्ता वाहतुकीस मोकळा केला. हा क्षण धाकोरेवासियांसाठी एक मोठा आनंदाचा क्षण ठरला असून रस्ता मोकळा झाल्यानंतर ग्रामस्थांनी तहसीलदार श्रीधर पाटील यांचे आभार मानले.
गाडी चावी ती सोडून.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.